गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
पुतण्याला हातउसने दिलेले पैसे परत कधी करणार अशी विचारणा केली. तसेच मोठ्या भावाचा फोन उचलला नाही. या रागातून मोठा व लहान भावाने लाकडी दांडक्याने, लोखंडी रॉडने डोक्यात मारून आपल्या भावाला गंभीर जखमी केले. याबाबत रवी राठोड यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी त्यांचे भाऊ अमरीश राठोड आणि लहान भाऊ संतोष राठोड यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार त्यांच्या घरासमोर 20 मार्च रोजी सकाळी 7 वाजता घडला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व आरोपी असलेले त्यांचे भाऊ हे शेजारी शेजारी राहतात. फिर्यादी रवी राठोड यांनी त्यांचा भाऊ तिरुपती राठोड याचा मुलगा राजू राठोड याला 6 महिन्यापूर्वी हात उसने म्हणून 35,000 रुपये दिले होते. तो 19 मार्च रोजी सायंकाळी त्यांच्या घराजवळ दिसला. तेव्हा त्यांनी राजू राठोड याला मी दिलेले पैसे परत कधी करणार अशी विचारणा केली. तेव्हा तो रागाने चिडून निघून गेला. त्यावेळी फिर्यादी यांचा लहान भाऊ संतोष राठोड याने फोन केला होता, परंतु त्यांनी कॉल उचलला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता त्यांच्या घराशेजारी राहणारा मोठा भाऊ अमरीश राठोड व लहान भाऊ संतोष राठोड हे घरी आले. त्यांनी काही कळायच्या आत मारहाण करायला सुरुवात केली. संतोष राठोड याने लाकडी दांडक्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी अमरीश राठोड याने लोखंडी रॉड डोक्यात मारून जखमी केले. त्यांच्या पत्नी सीताबाई राठोड यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केल्यावर दोन्ही भाऊ पळून गेले. ससून रुग्णालयात उपचार केल्यानंतर रवी राठोड यांनी फिर्याद दिली. पोलीस हवालदार गव्हाणे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.